नमस्कार, आपण पाहतात namaste maharashtra YouTube channel आणि मी राजकुमार गोपने. पुणे सोलापूर महामार्गावरती मागील आठवडाभरापूर्वी आ, जुन्नरवरून पंढरपूरकडे देवदर्शनासाठी निघालेल्या वारकऱ्यांच्या गाडीमधील अल्पवयीन मुलीवरती स्वामी चिंचोली तालुका दौंड येथील एका चहाच्या टपरीवरती चहा पिण्यासाठी थांबलेल्या वारकऱ्यांच्या गाडीमधील अल्पवयीन मुलीवरती अत्याचार कर करण्याचा प्रकार घडला होता. या प्रकरणी आता पुणे ग्रामीण पोलिसांनी दोन आरोपींना बेड्या ठोकण्यात यश मिळवले आहे. अमीर पठाण आणि विकास सातपुते असे त्या दोन नराधमांची नावे आहेत. या दोघांनी पहाटेच्या सुमारास वार या चहाच्या टपरीवर अ, येऊन वारकऱ्यांच्या डोळ्यामध्ये मिरचीची पूड टाकली. त्याचबरोबर त्यांच्या गळ्यामधील सोन्याचे मणिमंगळसूत्र आणि दागिने हिसकावून घेतले व त्यांच्या समवेत असलेल्या अल्पवयीन मुलीला त्या चहाच्या टपरीच्या पाठीमागे नेऊन तिच्यावरती अत्याचार करण्याचा प्रकार या ठिकाणी झाला होता. पुणे ग्रामीण पोलिसांसमोर कोणताही पुरावा नसल्यामुळे मोठी अडचण निर्माण झाली होती. मात्र खबऱ्यांचा आधार घेऊन पुणे ग्रामीण पोलिसांनी या दोघांना बेड्या ठोकून अ, कोर्टात हजर केले आहे. या प्रकरणी आता अ, दोघांनाही अटक करण्यात आले असून अ, पुढील तपास पोलीस करत आहेत. खरं तर मोठं आव्हान पोलिसांसमोर निर्माण झालं होतं. आपण जर आमच्या namaste maharashtra YouTube चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे namaste maharashtra YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.